जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत डाळ खिचडी कशी करायची ती. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि मी माझ्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. अगदी सोपी पद्धत आहे. चला मग पाहूया आपण डाळ खिचडी कशी बनवायची ते. खिचडीसाठी मी इथे तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. पिवळी मुगाची डाळ आहे, मसूरची डाळ आहे, अर्धी वाटी इतकी उडदाची डाळ घेतली आहे आणि दोन वाटी इतके तांदूळ घेतलेले आहेत. जर तुम्हाला डाळी जास्त हव्या असतील तर तांदूळ कमी करा आणि तांदूळ हवे असतील तर डाळ कमी करा, नाहीतर खूप प्रमाणामध्ये आपली खिचडी बनू शकते. खिचडी करण्यासाठी मी इथे कुकर घेतलेली आहे. कुकरमध्ये एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे. आपल्याला कांद्याला हा भाजायचा आहे. थोडा लाल कलर येईपर्यंत आपण याला भाजूया. याच्यात थोडेसे मी जिरं टाकलेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी ही रेसिपी आहे. जर कंटाळा आला असेल तर घरच्या घरी आपण ही बनवू शकतो रेसिपी. आता याच्यामध्ये मी तीन ते चार एवढ्या हिरव्या मिरच्या का टाकणार आहे. मिरच्या जर तुम्हाला अशा तोडून टाकायच्या असतील तरी हरकत नाही, जर चिरा पाडून टाकायच्या असतील तरी हरकत नाही. ते मी दोन लवंग आणि दोन काळी मिरी घेतलेल्या आहे. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही घ्या. जर लवंग आणि काळी मिरी तुम्हाला ठेचून टाकायचे असेल तर तेही करू शकता, पण हे ठेचून टाकल्यावर आपला तिखटपणा जास्त लागेल भाताला. आठ ते दहा मी असे कढीपत्ते घेतलेले आहे. गरम मसाला जर तुम्हाला याच्यामध्ये खडा गरम मसाला टाकायचा असेल तर टाकू शकता, कारण लहान मुलांना जर तुम्ही हे बनवत असाल डाळ खिचडी तर कमी बेताने जरा टाका सगळं. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे चिरून, तोही आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. जे काय मिश्रण आहे आपण चांगलं आता तेलामध्ये परतून घेऊया.
डाळ खिचडी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. जर कधी भाजी करायचा या रात्रीचं जेवण करायचा कंटाळा आला असेल तर आपण पटकन ही झटपट करू शकतो डाळ खिचडी. अगदी सोपी रेसिपी आहे. आपलं आता हे सगळं मिश्रण भाजून निघालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे इतके लाल तिखट टाकणार आहोत, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा धनी पावडर आहे. आपल्या ह्या मसाल्यांना आता आपण चांगल्या तेलामध्ये परतवणार आहोत. मसाला नेहमी तेलामध्ये व्यवस्थित आपण परतून घ्यायचा, कारण का जेवढा आपण मसाला चांगला परतू तेवढा आपल्या भाजीला म्हणा या भाताला म्हणा चांगली चव येते. नेहमी आपला मसाला तेलामध्ये पाच ते सहा मिनटं तरी व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. तुम्ही ही माझी टिप्स लक्षात ठेवा, कारण मसाला चांगला जर तेलामध्ये भाजला नाही तर आपल्या कालवणाला, भाजीला या भाताला चव चांगली लागणार नाही. इथे मी बटाटे घेतला आहे, दोन बटाटे कापून घेतले, असे बारीक बारीक कापा केलेला आहेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मोठ्या मोठ्या खापा करूनही टाकू शकता, पण डाळ खिचडी असल्या कारणाने ते बटाटे मासे खिचडीमध्ये दिसून येतात, त्याच्यामुळे बारीक जर बटाटे केले तर ते आपल्याला खायला छान लागतील आणि दिसणार पण नाही आपल्या. आपल्याला जर भाजी वगैरे बनवायची असेल तर आपण त्यात मोठे मोठे बटाटे असले की आपल्याला दिसायलाही चांगले लागतात आणि खायलाही चांगले लागतात, पण खिचडीमध्ये आपल्याला बारीकच करायचे. बटाटे शिजण्यासाठी मी थोडेसं इथे पाणी टाकलेलं आहे, कारण थोडं पाणी टाकून आपण ह्या बटाट्यांना अर्ध कच्चं अर्ध पक्कं शिजवणार आहोत आणि मग नंतर आपण आपला भात टाकणार आहोत. सॉरी, डाळ भात टा डाळ आणि तांदळाचं जे मिश्रण केलं आहे ते टाकणार आहोत. बटाटे हे आपल्याला थोडेफार शिजूनच घ्यायचे आहेत, कारण डायरेक्ट जर तुम्ही टाकाल तर ते आतपर्यंत शिजत नाहीत, थोडेसे असे कच्चेच राहतात. म्हणून तुम्ही कधीही दोन ते तीन मिनटं ह्याला पाणी टाकून वाफेवर ह्याला शिजवा. आता मी हे पाणी टाकलेलं आहे, हे आटेपर्यंत आपल्याला ह्याला बटाट्यांना शिजवायचं आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जाता जाता सबस्क्राईब नक्की करून जा, म्हणजे पुढच्या ज्या काही रेसिपी असतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही पाहू शकता इथे पाणी आपलं आटत आलेलं आहे. ऑलमोस्ट आपले बटाटे हे अर्धे कच्चे आणि अर्धे शिजलेले आहेत.
आता आपण याच्यामध्ये आपलं जे काय डाळ तांदळाचं मिश्रण धुवून ठेवलेलं आहे ते आपण टाकणार आहोत. जर तुम्हाला डाळ खिचडीमध्ये एकच प्रकारची या दोन प्रकारच्या डाळी टाकायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. इथे माझ्याकडे अवेलेबल होती उडदाची डाळ म्हणून मी टाकली. उडदाच्या डाळीने एक आपल्या चव चांगली लागते भाताला. इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे फ्लेवर येण्यासाठी. कस्तुरी मेथीने स्वाद चांगला येतो आपल्या भाताला. तुमच्याकडे जर ह्याची डाळ असेल, उडदाची डाळ असेल, मुगाची डाळ असेल, तुरीची डाळ असेल, तीही तुम्ही टाकू शकता मिक्स करून. आता हे काय आपलं डाळ तांदळाचं मिश्रण आहे ते आपण मिक्स केलेलं आहे. तर तुम्हाला टोपामध्ये जर घालायची असेल खिचडी तरी तुम्ही करू शकता, पण मी ही कुकरला टाकली म्हणजे झटपट होईल अशी, आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी कुकरला हे डाळ खिचडी घातलेली आहे. पण आपल्याला आता ह्याच्यानंतर जी फोडणी घालायची आहे खिचडीला, ती आपल्याला एका कढईमध्येच घालायची आहे. हे फक्त आपल्या भाताला एक चांगला फ्लेवर देण्यासाठी मी फोडणी देणार आहे. पुढची रेसिपी एंडपर्यंत तुम्ही बघा, एक चांगल्या पद्धतीची ट्विस्ट आहे. ही माझ्या पद्धतीची खिचडी आहे, तुम्हाला जी मी दाखवते आहे. एकदा करून बघा, खूप छान असा खिचडी तयार होते. पाणी मी इथे माझ्या बजेटमध्येच घेतले. दोन अशा मीडियम वाटीचे तांदूळ घेतलेले होते मी. त्या तांदळाला मी इतपत पाणी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या बजेटमध्ये पाणी टाका, म्हणजे प्रत्येकाच्या भाताचं वेगवेगळं असतं. कोणाचा भात भात असा फुगणारा असता, कोणाचा फुगत नाही. त्या पद्धतीमध्ये तांदूळ बघूनच तुम्ही पाणी टाका, नाहीतर मग पाणी जास्त जर झालं तर सगळं आपल्या कुकरच्या ढाकणाने बाहेर पडू शकतं ते. चवीनुसार मी इथे मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला याला इथे मी पालक टाकलेली आहे. जर तुम्हाला पालक नसेल हवी तर तुम्ही स्किप करू शकता. पालकने आपल्या जो खिचडी आहे, डाळ खिचडी आहे, त्याला कलर चांगला दिसायला आणि एक हेल्दी खिचडी म्हणून ही आपली तयार होणार आहे. पण आपण जर सर्व करू ही खिचडी तर दिसायला एकदम उत्तम दिसते. येल्लो, ग्रीन, रेड असा कलर असतो खिचडीला. आता आपण ह्याला तीन शिट्यामध्ये करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपली ही डाळ खिचडी रेडी झालेली आहे. जो काय पालक टाकलेला आहे तोही आपला मिडलमध्ये आलेला आहे. ह्याला आपण वर खाली करून असं चमचा पळा हा फिरवून घेऊया.
मस्तपैकी आपला भात हा डाळ खिचडी ही शिजलेली आहे कुकरमध्ये. झटपट होणारी ही अशी रेसिपी आहे. पुढे आता ह्या भा खिचडीला आपण फोडणी घालणार आहोत. फोडणीसाठी मी इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल टाकून मी इथे तीन ते चार अशा लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला डाळ खिचडीला फोडणी द्यायची आहे. जे आपल्या हॉटेलमध्ये असतात दिसायला अशा खिचड्या, हॉटेलमध्येही असंच बनवतात, फोडणी देतात नंतर डाळ खिचडीला. इथे मी जिरं टाकलेलं आहे आणि आता एक छोटं ढाकण इतकं हिंग टाकलेलं आहे. आपल्याला जास्त काय याच्या फोडणीमध्ये टाकायचं नाही आहे, कारण आधी आपण आपली खिचडी बनवताना भरपूर अशी आधीच फोडणी करून घेतलेली होती भाताला. फक्त एक फ्लेवर देण्यासाठी आपण वरून आपल्याला हे भाताला फोडणी द्यायची होती. जर तुम्ही अशा कढईमध्ये जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही आता जी कुकर आहे त्या कुकरमध्ये वरूनही फोडणी अशी टाकलात तरी चालेल. पण मला ह्या को भाताला आता थोडंसं पाणी सोडायचं आहे आणि एकदम पातळ करायची, म्हणून मी कढईमध्ये भात घेतलेला होता. हा स सगळे ही खिचडी आपण आता कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि जी काय फोडणी आहे त्या फोडणीला मिक्सिंग करून एक ग्लासभर इतकं पाणी टाकून ह्याला बारीक गॅसवर ठेवणार आहोत. बारीक गॅसवर ठेवून आपण ह्याला चांगलं जे काय फोडणीचं मिश्रण आहे ते भाताला लागेपर्यंत ह्याला तीन ते चार मिनटं बारीक गॅसवर आपण ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा जो भात आपला हे झालेला कुकरमध्ये सुका झालेला, त्याला मी परत पाणी टाकून ओला केलेला आहे. आणि आपल्या हॉटेलमध्ये अशीच दाल खिचडी बनवली जाते. खिचडी करून ठेवतात ते लोक, फक्त जर हवं असेल तर वरून अशी फोडणी सोडतात ते लोक. आपण ही जी फोडणी दे देतो आता, ह्या फोडणी दिल्यानंतर आपण जो भात टाकणार आहोत पाणी टाकून त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण जे पाणी टाकतो त्याच्यानंतर भात हा थोडासा अळणी झालेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला वरून थोडंसं मीठ टाकणं गरजेचं असतं, नाहीतर भात हा आपला अळणी लागू शकतो. खिचडी ही आपली अळणी लागू शकते. तुम्ही पाहू शकता इथे चवीनुसार मी थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण आधीही मीठ टाकलेलं होतं म्हणून मी आता प्रमाणातच मीठ टाकलेलं आहे. जे काय आपण पालक टाकलेला पाहू शकता तुम्ही, ते पालकचा ग्रीनपणाही आपल्या खिचडीला लागलेला आहे. वरून मी हा आता अर्धा लिंबू टाकणार आहोत. लिंबूने पण खाताना फ्लेवर भाताला खूप छान येतो. तुम्ही माझ्या पद्धतीमध्ये करून बघा, खूप अशी उत्तमरित्या ही डाळ खिचडी बनते. ह्या ज्या बिया आहेत लिंबूच्या त्या काढलेल्या होत्या मी. अजून जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही अजूनही पातळ करू शकता. जे काय आपण आपले बटाटे टाकले ते बटाटे देखील बघा असे वर दिसत आहेत. जर तुम्हाला बटाटे नसेल हवे तर तुम्ही स्किपही करू शकता. इथे ऑलमोस्ट आपली डाळ खिचडी ही बनलेली आहे. जर ह्या डा डाळ खिचडीवरती गरम असताना जर तुम्ही तूप टाकून सोडलात तर खूपच छान असा फ्लेवर येतो तुपाचा पण. जर आपण खाताना जर टाकला तरी चालेल. इथे मी चवीनुसार फ्लेवरसाठी ही कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरने पण आपल्या ज्या खिचडीचा कलर आहे तो उठून दिसणार आहे. पाहू शकता तुम्ही खिचडीचा जो कलर आहे येल्लो, ग्रीन आणि टोमॅटोचा तो रेड कलर आणि जी आपण लाल तिखट मिरची टाकलेली होती अख्खी, दिसायलाही उत्तम दिसत होती आणि खातानाही खूप चवदार लागत होती. ही जी मी माझ्या पद्धतीमध्ये खिचडी बनवली आहे तुम्ही नक्की डा करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका बनलेली कशी ती. नक्की करून खा, झटपट बनणारी ही रेसिपी आहे. हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. रेसिपी जर आवडली असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. पाहू शकता तुम्ही मस्तपैकी अशी आपली ही डाळ खिचडी बनलेली आहे. भेटूया पुढच्या रेसिपीला. जय सद्गुरू सगळ्यांना.